नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, सत्या आता निरूपा आणि पंकज देविकाला धमकी देऊन ठेवतो. हे जे काय कांड केलंय ना, हे लफडं तुम्ही तुमचं मिटवायचा, लवकरात लवकर पैसे जमा करायचे आणि माझ्या बापाचं हे घर वाचवायचं. जर असं केलं नाही ना तर तुम्हा तिघांना मी सोडणार नाही, असे आता सत्या त्या तिघांना म्हणत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, "ए, चल फुट, विकायचं आहे आम्हाला हे घर, तुला वाचवायचं आहे ना, मग तुला वाचवायचं असेल ना तर तू स्वतः वाचव, आम्हाला नाही वाचवायचं. आम्ही तर हे घर विकून नवीन घर घेणार आहोत आणि मस्त नवीन घरात सेटल होणार आहोत. त्यामुळे तुला घर वाचवायचं असेल तर तू प्रयत्न करू शकतो, वाचवू शकतो. आता सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या आता रागाच्या भरातच रूममध्ये निघून येतो. त्याच्या पाठोपाठ मीराही रूममध्ये येते. तेव्हा सत्या मात्र आता कॉटवरती बसून रडत असतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू, अगं खरंच आपलं घर जाणार आहे का? असं जर झालं तर बापाचं काय होईल धूमकेतू? तेव्हा मीरा रडू लागते आणि म्हणू लागते, हे बघा शांत व्हा, तुम्ही रडू नका बरं. मी म्हटले ना, जे काही होणार आहे ते सगळं चांगलं होणार आहे, आपण त्यासाठी प्रयत्न करू ना. तेवढ्यात आता मीराला आठवतं की तिच्याकडे काही सोन्याचे दागिने असतात, बांगड्या असतात. मीरा पटकन कपाट उघडते आणि सोन्याचे ते दागिने असतात ना ते कपाटातनं बाहेर काढते आणि आता तिथे कॉटवरती सत्याजवळ ठेवते. आता सोन्याच्या बांगड्याही आणलेल्या असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणतो, धूमकेतू. तेव्हा मीरा मला लागते, हो आता आपल्याला हे सोनं गहाण ठेवून पैसे जमवावेच लागतील, तुमच्याकडे काही पैसे आहेत का? तेव्हा सत्या मला तो बघतो मी. आता सत्या आपल्या पॉकेटमध्ये बघतो तर फक्त 500च रुपये असतात. तेव्हा मीराला तो ते 500 रुपये देतो. आता मीराच्याही कपाटात तिने काही पैसे जमा केलेले असतात. ती आता ते पैसे घेऊन येते आणि मोजू लागते. त्याच वेळेस सत्याने आता एका ड्रावरमध्ये बायकोसाठी एक स्पेशल गुल्लक बनवलेलं असतं. ते गुल्लक आता सत्या त्या ड्रावरमधनं काढतो आणि आता बघतो त्याकडे आणि मनाशीच मला लागतो, नाही धूमकेतू, अगं मी सगळं काही देऊ शकतो पण तुझं स्वप्न नाही देऊ शकत धूमकेतू, मला तुझं स्वप्न पूर्ण झालेलं बघायचे धूमकेतू, असे म्हणून ते गुल्लक आता पुन्हा सत्या त्या ड्रावरमध्ये ठेवून देतो आणि त्याच ते ड्रावरमध्ये काही पैसे ठेवलेले असतात ते पैसे घेतो आणि आता धूमकेतूकडे देतो. आता मीरा सगळे पैसे मोजत असते. तेवढ्यात आता मीराला आठवतं, एवढ्या पैशाने तर काहीच होणार नाही, माझ्याकडे माझ्या दादांची चैन आहे, तीही मला द्यावी लागेल, असे म्हणून मीरा पटकन कपाटातनं ती चैन काढते. आता मात्र सत्या धूमकेतूच्या हातात ती चैन बघता सत्याला आठवतं, ही तर दादांची चैन आहे धूमकेतूच्या आणि धूमकेतूच्या आईने ती प्रेमाने मला घातली होती, पण धूमकेतूच्या दादांची शेवटची आठवण ती कशी घाण ठेवू शकते? नाही नाही. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं तुझ्या दादांची आठवण आहे ना ती शेवटची. तेव्हा मीरा रडतच म्हणू लागते, अहो आपल्या बाबांच्या स्वप्नासाठी जर मी माझ्या दादांची आठवण वापरली तर त्याला काय होईल? हे घर आपलं पण आहे ना, माझं पण आहे ना हे घर, त्यामुळे हे घर वाचवण्याचं कर्तव्य आहे माझं. मी सून आहे या घरची, त्यामुळे मला जेवढे प्रयत्न करता येईल ना हे घर वाचवण्यासाठी तेवढे मी करणार. तेव्हा सत्या आता धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं किती करशील या घरासाठी, अगं सांग ना किती स्वतःला झिजवणार आहे तू या घरासाठी. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बी होऊ द्या, आपल्याला हे घर नाही जाऊ द्यायचं हो. बाबांची इच्छा याच घरात राहण्याची, आपण हे घर वाचवणार, काय बी करून वाचवणार आपण. चला हे सगळे दागिने गहाण ठेवूया, बघूया तरी किती पैसे जमा होत आहेत, मग नंतर ठरवूया. असे म्हणून सत्या आणि मीरा आता ते दागिने घेऊन निघालेले असतात. तर इकडे निरूपा, पंकज आणि देविका तिघेही आता सुजित कुमारला भेटण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. पंकज, देविका आणि निरूपा तिघेही खूपच खुश असतात, कारण आता त्यांना हे घर विकल्यानंतर नवीन फ्लॅटमध्ये राहायला जायचं असतं ना, आणि त्यांच्याकडे भरभरून बक्कळ पैसा येणार असतो. त्यामुळे तिघांना काय करू काय नाही असं झालेलं असतं, खूपच आनंदात असतात ते. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा अगं सुजित कुमार सरजी खरंच इतके महान आहे ना, यांच्यासारखा बिझनेसमॅन कुठेही बघायला मिळणार नाही. आता बघ यांच्यामुळेच तर माझा बिझनेस सुरू होणार आहे ना. तेव्हा देविका मला लागते, हो हो पंकज. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही. आता सुजित कुमार रागानेच निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचं खरंच नाही होणार, यांच्यासारखा बिझनेसमॅन होणारच नाही. आता बघ ना पंकज, यांनी आपली किती मदत केली. आता मात्र सुजित कुमारचं एवढं कौतुक चालत असल्यामुळे सुजित कुमारही खूपच आनंदून गेलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता बघा तुम्हीच, आधी आम्हाला पैशांची गरज होती तेव्हा तुम्ही 17 लाख रुपये दिले आम्हाला, आणि आता तर तुम्ही स्वतःहून हे घराचा लिलाव करून आमच्याकडे पैसाच पैसा देणार आहे. मग आम्ही नवीन घर घेऊ, काय काय करू, खरंच खरंच मला इतका आनंद होतोय ना. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, त्या सत्या मीराला विचार नाही नाही कुत्रं, जर तुम्ही झाले माझे मित्र तर. तेव्हा लगेच आता निरूपा लागते, वा वा छान छान. तेव्हा पंकज लागतो, खरंच भारी आहे भारी, आम्ही तर तुमचे मित्रच आहोत, खरंच आम्हाला मित्र म्हटल्याबद्दल thank you. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, पण या सगळ्यासाठी तुम्हाला माझी एक मदत करावी लागेल, एक काम करावं लागेल. आता निरूपा, पंकज आणि देविकाला धक्काच बसतो, अरे बापरे, आता हा सुजित कुमार काय काम सांगेल आपल्याला. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, गडबडू नका, टेन्शन घेऊ नका, काम अगदी सोपं आहे, ते तुम्ही करू शकता. कसं आहे ना, त्या सत्या आणि मीराला रस्त्यावरती आणायचे, कारण त्या रस्त्यावरती त्या सत्याला भीक मागताना मला बघायचे, आणि हे करण्यासाठी घर विकल्यानंतर त्या सत्याच्या हातात पैसे येता कामा नये. जर त्याच्या हातात पैसे पडले तर हे शक्य होणार नाही. तेव्हा निरूपा मला ते फक्त एवढंच, अहो ते पनोती आणि डबल पनोतीला रस्त्यावर आणायची इच्छा तर आमची पण आहे, अहो आम्ही तुम्हाला फुल सपोर्ट करणार आहोत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा का पैसे माझ्या हातात पडले की मी ते पनोती आणि डबल पनोतीला हकलून देणार, आम्ही त्यांना घेणार नाही आहोत नव्या फ्लॅटमध्ये, रस्त्यावरतीच येणार आहे. तुम्ही त्याची टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. फुल सपोर्ट आहे आमचा त्यांना रस्त्यावर आणण्यासाठी. आम्हालाही तेच करायचे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, वाह, मग आपली मैत्री पक्की, असंच होणार. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, असंच व्हायला पाहिजे, पण त्यासाठी ना मला त्या पनोतीचं एक सिक्रेट सांगायचं आहे तुम्हाला. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो, काय सिक्रेट आहे? तेव्हा लगेच निरूपा आता सुजित कुमारला खुणवते आणि पंकज आणि देविकाला बाहेर काढून द्या असे म्हणू लागते. तेव्हा सुजित कुमार लगेच पंकज आणि देविकाला तिथनं बाहेर जायला सांगतो. देविका आता पंकजला खुणावू लागते, का बाहेर पाठवतायत, असं काय सांगणार आहे? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणतो, सांगा सांगा, काय सिक्रेट आहे त्या पनोतीचं? आता इथे निरूपाने सुजित कुमारला सत्याच्या भूतकाळाविषयी काहीतरी सिक्रेट सांगितलेलं असतं. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे, चालेल, तुम्ही म्हणताय ना तसंच होऊन जाईल. तो सत्या या सगळ्यात असा अडकवणार आहे ना मी, तो पुन्हा निघताच कामा नये या सगळ्यातून, त्याची वाटच लागली पाहिजे, असे म्हणून आता निरूपा आणि सुजित कुमार हसू लागतात. तर त्यानंतर इकडे आता सत्या आणि मीरा दोघेही आता ते सगळं सोनं घेऊन सोनाराच्या दुकानात आलेले असतात. आता सोनाराच्या सांगण्याप्रमाणे आता त्या सगळ्या दागिन्यांचं वजन केलेलं असतं. तेव्हा तो सोनार म्हणू लागतो, हे बघा, या सगळ्या दागिन्यांचे तुम्हाला 5.5 लाख रुपये मिळतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं फक्त 5.5 लाखात काहीच होणार नाही, आपल्याला किती पैशांची गरज माहिती आहे ना तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. तेव्हा सत्या त्या माणसाला म्हणू लागतो, काका अजून काही वाढव पैसे होतील का बघा ना, आम्हाला जास्त पैशांची गरज आहे हो. तेव्हा लगेच ते सोनार काका म्हणू लागतात, नाही, नियमाप्रमाणे पैसे एवढेच होतील, मग तुम्हाला सोनं ठेवायचं आहे की नाही ते तुम्ही तुमचं बघा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एक काम कर, तू हे सगळं सोनं घेऊन घरी जा. कसं आहे ना, मी दुसरीकडे काही व्यवस्था होते का बघतो, जर नाही जर दुसरीकडे काही झालं तर मग आपण हे सोनं गहाण ठेवूया. तेव्हा मीरा म्हणू लागते, काका मला हे सोनं परत द्याल का, जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही घेऊन येऊ. आता लगेच मीरा ते सोनं घेऊन घरी निघालेली असते. तर इकडे सत्या आता पैसे शोधण्यासाठी इकडे तिकडे भटकत असतो. तर इकडे आता पंकज आणि देविका घरी आलेले असतात. आता पंकज आणि देविका खूपच खुश असतात, दोघे रूममध्ये मस्त डान्स करत असतात. तेव्हा लगेच पंकज लागतो, देविका अगं असं सॉलिड जीवन कसं जगायचं आहे ना ते आता आपल्याला अनुभवायला मिळणार आहे, कारण आपल्याकडे फ्लॅट, मस्त मस्त पैसे, बिझनेस, माझा बिझनेस सुरू होणार आहे देविका. हे कसं म्हणजे असं ऐकूनच मला इतकं भारी वाटतंय ना, हे सगळं झाल्यानंतर किती मज्जाच मज्जा येणार ना. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी अरे हे सगळं होणार खरं आहे, पण शेवटी ते सत्य आणि मीराच एक होणार ना. तेव्हा पंकज लागतो, कसं काय, अगं ते रस्त्यावरती येणार आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पण दोघं एकत्र तर राहणार ना. आता आपलं बघ, आपल्याबरोबर आई बाबा रवी असणार, मला नको आहे ते आपल्याबरोबर, मला ना आपल्या दोघांचा सुखी संसार हवा आहे, फक्त आपण दोघी. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, हो बेबी, अगं आपण दोघे तर बरोबरच असणार ना, असे म्हणून पंकज देविकाजवळ जातो. तेव्हा देविका त्याला दूर ढकलते आणि म्हणू लागते, पंकज अरे तू मुद्दामून हे सगळं बोलतोय ना, मला लाडीगोडी लावण्यासाठी हे सगळं बोलतोय ना. तेव्हा पंकज लागतो, नाही देविका, अगं सगळं तुझ्या म्हणण्याप्रमाणेच होणार. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे रवीचं ठीक आहे, तो जाऊ शकतो, पण आई बाबा काय आपल्याला सोडून जाणार आहे का? ते आपल्याबरोबरच राहतील ना. मला नकोय, मला फक्त आपल्या दोघांचा सुखी संसार हवा आहे रे पंकज. तेव्हा लगेच पंकज लागतो, देविका राणी, अगं सगळं तुझ्या इच्छेप्रमाणेच होणार. एकदा आपल्याला सेटल होऊ दे, आपल्या हातात पैसे येऊ दे, पैसे आले की आपण 3 BHK flat घेऊ, मस्त मस्त फ्लॅट असेल तो, आणि त्यानंतर माझा बिझनेस उभा करू. आणि एकदा का सगळं सेटल झालं की आपण रवीलाही घरातनं हाकलून देऊ आणि आईबाबांची कुठेतरी वृद्धाश्रमात सोय करू. तिकडे त्यांच्या वयाची लोकं मिळतील त्यांना, तेही रमून जातील आणि इकडे आपण दोघे सुखी संसाराला सुरुवात करू. मी राजा, तू राणी, हो की नाही? असे म्हणून देविकाही खुश होते. आता दोघेही मस्त डान्स करत असतात. तर इकडे आता ढवळीकर आता सुजित कुमारला भेटण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ठरल्याप्रमाणे सगळं काही प्लॅन्सप्रमाणेच होतंय ना? त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, हो ठरल्याप्रमाणे सगळं होतंय. तो सत्या आता गुडघ्यावर आलाय आणि लवकरच तो आपलं नाक कसं घासेल ना हे तुम्हाला बघायला मिळेल. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, त्या सत्याला ना कधी रस्त्यावर आलेलं बघेल ना असं झालंय मला, आणि त्यामुळे प्लॅन जसा ठरलाय तसा चालू आहे ना. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो जसं ठरलंय तसंच सगळं चालू आहे आणि त्याप्रमाणे आता सत्या चौकामध्ये चाललेला असेल. आता सुजित कुमार आणि ढवळीकरने सत्याला अडकवण्यासाठी इथे खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, खरंच म्हणजे प्लॅनप्रमाणे आता सत्या गावातनं चौकात चाललेला असेल. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो. आणि आता सत्याच्या डोक्यात भरपूर विचार गोंधळ करत असतील. खरंच आता इकडे सत्याला मात्र खूप टेन्शन आले असतं. त्याला आता आपल्या बापाचं बोलणं आठवतं, नाही सत्यजित, मी या घराशिवाय नाही जगू शकत, हे घर म्हणजे माझ्यासाठी मंदिर आहे आणि सत्यजित मला हे घर हवंय. हे सगळे बोलणं आता सत्याला आठवत असतं. काय बी करून आपल्याला बापाचं स्वप्न पूर्ण करायचंय, हे घर वाचवायचंय, त्यासाठी काय करावं लागेल, हे सगळे विचार आता सत्याच्या डोक्यात घुमत असतात. या विचारात आता सत्या हळूहळू चाललेला असतो. तेवढ्यात आता सुजित कुमार म्हणू लागतो, आता त्याच वेळेस आता सत्या विचार करत असतानाच पाठीमागनं एक झुमकन गाडी येईल, खूप फास्ट खूप फास्ट गाडी येईल आणि सत्याला असं क्रॉस करून तिथनं पुढे जाईल. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हो खरंच, आणि मग पुढे गेल्यानंतर काय होणार? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, पुढे गेल्यानंतर ती गाडी एका माणसाला उडवणार आणि तिथनं निघून जाणार. तेव्हा लगेच आता सगळे धावत त्या माणसाजवळ येणार. आता त्याप्रमाणे सगळं काही घडलेलं असतं. तो माणूस आता उडून खाली पडलेला असतो, त्याच्या डोक्यातनं रक्त निघत असतो, तो तडफडत असतो. सगळे आजूबाजूचे लोक जमा झालेले असतात, खूप घाबरलेले असतात. तेव्हा सत्याही धावतच त्या माणसाजवळ येतो. सत्याला तर या माणसाची सगळी परिस्थिती बघून खूपच वाईट वाटतं, पण ज्या माणसाने याला उडवलंय हा माणूस निघून जातोय, नाही नाही याला मी सोडणार नाही. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, पण हा सत्या त्या गाडीचा पाठलाग करत त्या गाडी पाठीमागे आला पाहिजे, आपल्या जाळ्यात अडकला पाहिजे ना.
तरच तो अडकेल ना. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, या सत्याला ना मी आता अगदी जवळून ओळखतो, तो कसा आहे ना हे मला समद माहिती झाले. जिथे नको तिथे नाक खुपसायची या सत्याला सवय लागली. त्यामुळे एखाद्याच्या मदतीला धावून जाणारा हा सत्या जाणार, त्या गाडीचा पाठलाग करणार आणि त्या गाडीला पकडणार आणि स्वतःच अडकणार. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, हो असंच होणार. तेव्हा आता सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, हो साहेब, सगळं प्लॅनप्रमाणे होणार. तर आता इकडे सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण त्या माणसाने या असं रस्त्यावर कुणाला तरी उडवून निघून जाणं हे चुकीचं आहे, त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे असे म्हणून सत्या आजूबाजूला बघतो तर समोरच आता एक गाडी असते. सत्या पटकन हेल्मेट डोक्यात घालतो आणि ती गाडी चालू करून तिथनं निघून जातो. आता सत्याचा त्या गाडीचा पाठलाग सुरू झालेला असतो. तेवढ्यात आता ज्या माणसाची ती गाडी घेऊन सत्या गेलेला असतो तो माणूस जोरजोरात ओरडू लागतो. सगळे लोक आता सत्याकडे बघत असतात. सत्याने आता त्या गाडीचा पाठलाग करायला सुरुवात केली असते. आता ती गाडी खूपच फास्ट पुढे जाण्याचा प्रयत्न करत असते. सत्या आता समोरून जाऊन त्या गाडीसमोर आडवा उभी होतो आणि लागतो, ए तुझी हिंमत कशी झाली रे, तुझ्या बापाचा रस्ता आहे का, असं कुणालाही उडवशील आणि पळून जाशील, तुझ्या बापाचा रस्ता आहे का, असे म्हणून सत्या पटकन गाडीचा दरवाजा उघडतो आणि बघतो तर आता त्या गाडीत एक लहान मुलगा असतो आणि तो गाडी चालवत असतो. त्याचे बाबा बाजूला बसलेले असतात. तेव्हा त्याचे बाबा म्हणू लागतात, हे बघा आम्हाला जाऊ द्या. तेव्हा तो मुलगा हात जोडून सत्याला विनंती करू लागतो, दादा दादा प्लीज आम्हाला जाऊ दे रे, माझ्याकडनं चूक झाली, प्लीज आम्हाला जाऊ देणार रे दादा. तेव्हा त्याचे बाबा सत्याला म्हणू लागतात, हे बघ आमच्याकडून चूक झाली आम्हाला मान्य आहे, पण आम्हाला जाऊ दे रे, आम्हाला या सगळ्यात नको अडकवू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं जाऊ देऊ तुम्हाला, अहो तिकडे तो माणूस तडफडतोय, त्याला हॉस्पिटलला न्यायचं सोडून तुम्ही पळून जाताय. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही रे आम्ही पळून नाही जाते, खरं तर माझ्या मुलाकडनं चूक झाली आणि कोणी पोलीस वगैरे येण्याआधी आम्हाला इथनं निघून जाऊ दे, पण मी माझ्या माणसांना फोन केलाय, त्या माणसाला ते हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे, तो माणूस लवकरात लवकर बरा होईल याची मी तुला गॅरंटी देतो, खात्रीशीर तो बरा होईल, मी सगळा खर्च करायला तयार आहे, पण प्लीज आता आम्हाला जाऊ दे. तेव्हा सत्याला तो मुलगा म्हणू लागतो, दादा प्लीज जाऊ देणार आहे, मला खरंच खूप भीती वाटते, माझ्याकडनं चूक झाली दादा, मला जाऊ दे. तेव्हा सत्याला मात्र त्याच्या बालपणीचे काही क्षण आठवू लागतात, कारण सत्याच्या भूतकाळातही असंच झालेलं असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, असं कसं जाऊ देऊ, नाही जाऊ देणार, चूक झाली तुमच्याकडनं, तुमच्या गाडीने एका माणसाला उडवलंय, असं कसं जाऊ देऊ, तुम्हाला माझ्याबरोबर पोलीस चौकीत यावंच लागेल. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, हे बघ दादा मी तुझ्या पाया पडतो, हात जोडतो, पण पोलिसांना नको बोलू रे, आज जर पोलीस आले तर माझ्या मुलाला पकडतील आणि त्याचं आयुष्य खराब होईल, सगळे लोक त्याला बदनाम म्हणतील आणि नाही नाही मला असं नाही होऊ द्यायचं रे, माझ्या मुलाचं आयुष्य मला नाही खराब करायचं आहे, त्यामुळे दादा प्लीज आम्हाला जाऊ दे ना.
सत्या मात्र त्या मुलाकडे बघत असतो, कारण तो मुलगा अगदी कळवळीने रडत सत्यादादाकडे मला जाऊ दे, मला सोड, माझी चूक झाली पण मला जाऊ दे असे म्हणत असतो. त्याला पोलिसांची खूप भीती वाटत असते, कारण जर पोलीस आले आणि त्याला पकडलं तर त्याचं आयुष्य खराब होऊन जाईल. आता सत्याला स्वतःचा भूतकाळ आठवू लागतो. पण मात्र इकडे सुजित कुमार आता हसत असतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, पण सत्या त्यांना जाऊ देईल आणि स्वतः अडकेल का या सगळ्यात? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, 100% सत्या स्वतः अडकवणार या सगळ्यात आणि त्या मुलाला जाऊ देणार. सत्याला कसं अडकवायचं आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे असे म्हणून ढवळीकर आणि सुजित कुमार हसू लागतात. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, या सत्याचं ना असं नाक ठेचलं पाहिजे ना का बास. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, काळजी करू नका, नाक खुपसलंय ना त्याने म्हटल्यानंतर ठेचूनच निघणार, आणि जर थोडंफार राहिलं तर आपण दोघे आहोत की आपण ठेचूया असे म्हणून दोघे हसू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूपा, पंकज आणि देविकाने मस्त आता प्लॅनिंग करायला सुरुवात केलेली असते, कारण आता निरूपाला सुजित कुमारने फ्लॅटही दाखवलेला असतो ना. तेव्हा निरूपा पंकज आणि देविकाला म्हणू लागते, हे बघा तुम्ही आता माझ्या घरात राहणार आहात की नाही, त्यामुळे मी जसं म्हणेल ना तसंच तुम्हाला राहावं लागेल. आता देविकाला मात्र राग येतो, पण पंकज लागतो, ममा ठीक आहे, तुझ्याप्रमाणे सगळं काही होईल असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस मीरा हॉलमध्ये आलेली असते. तेव्हा पंकज आता देविकाला म्हणू लागतो, देविका राणी अगं तू चिडचिड करू नको, अगं सगळं तुझ्या इच्छेप्रमाणेच होणार आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज खोटं बोलू नको, माझी इच्छा कुठे आहे, सगळं आईंच्या म्हणण्याप्रमाणे चाललंय ना. तेव्हा लगेच पंकज लागतो, हे बघ देविका, एकदा आपल्याला सेट होऊ दे, तोपर्यंत मम्माच्या होला हो करायचं आणि एकदा का आपण सेट झालो की कशी लात मारायची आणि सगळं तुझ्या इच्छेप्रमाणे करायचं हे आपल्याला चांगलंच माहिती आहे ना. मीराने आता त्या दोघांचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, सासूबाईंचं या दोघांवरती खूप प्रेम आहे, यांचा खूप पुळका आहे, पण हे दोघे कसले आहात आणि सासूबाईंना धोका देण्याचं ठरवतायत हे त्यांना समजायलाच हवं असे मीरा आता मनाशीच म्हणू लागते. तर इकडे आता सत्याला तो मित्र म्हणजेच तो छोटा मुलगा कळवळीने रडतच हात जोडत पाय पडत आता सत्याकडे म्हणत असतो, सत्यदादा प्लीज मला जाऊ दे, मला पोलिसांच्या तावडीत नको देऊ रे दादा, नाहीतर माझ्या आयुष्याची वाट लागेल, मला जाऊ दे. आता मात्र सत्या या सगळ्यात कसा अडकवणार का सत्या स्वतः सुजित कुमार आणि ढवळीकरची वाट लावून आपलं घर कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.